नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र मुद्दामून कलासमोर कलाला ऐकू जाईल असं आता रोहिणी आणि राहुल बोलत असतात आणि आता ते मोठमोठ्याने बोलतात की बघ ना, आपण अद्वैतने असं का केलं असेल. तेव्हा मात्र राहुल म्हणतो त्याची दोनच कारणं आहे, तुला माहिती आहे ना. तेव्हा मात्र ती म्हणते कुठले रे दोन कारणं? तर तेव्हा तो सांगू लागतो अगं दोन कारणं म्हणजे महत्त्वाचं कारण म्हणजे ते आता कलाला नेहमी आपल्या पायाशी धरून ठेवणार की तिच्यावर किती उपकार केले आहे. रोहिणी म्हणते बरोबर आहे, त्यांना ना पाठीचा कणाच नाहीये, कणा नसलेली माणसे ते, स्वाभिमान वगैरे काही नाही, साधी वीस रुपये नसतात त्यांच्याकडे रिक्षावाल्याला द्यायला आणि येतात मोठ्या असं हे करून. तर तेव्हा आता कलाला फारच वाईट वाटतं आणि तिच्या डोळ्यात पाणीच येतं. दुसरीकडे मात्र रोहिणी वाटेल तसं आता कलाला बाहेर उभी असते म्हणून त्या गोष्टीचा फायदा घेऊन तिला ऐकवते. इकडे मात्र डोळ्यात पाणी घेऊन कला धावतच आपल्या रूमकडे जाते आणि त्यानंतर मात्र कपाटातनं ती फाईल शोधून काढते आणि रागातच ती फाईल घेऊन खाली उतरते. दुसरीकडे हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात. आता मात्र घरातले सगळेच जण तिथे असतात. तेवढ्यातच तावातावाने खाली जाते कला आणि हे बघताच रोहिणी आणि राहुल सुद्धा तिच्या मागे पळतात की चल आता खूप मोठी मज्जा येणार आहे आणि असं म्हणून तेही खाली पळतात. इकडे मात्र जिन्यावरनं उतरताना कला जोरातच अद्वैत चांदेकर असा आवाज देते आणि हे ऐकल्यावर मात्र आता घरातले सगळेजण आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतात. इकडे मात्र अद्वैत उठून उभा राहतो आणि काय झालं हे एवढं किंचाळायला असं तो म्हणतो. तेव्हा मात्र ती फाईल आता अद्वैत समोर जोरात आपटते आणि फाईलकडे बोट दाखवून म्हणते हे काय आहे आणि हे बघूनही तुला काय वाटतं, मी अजून कसं वागावं, तुझी काय अपेक्षा आहे. इकडे मात्र सरोजला राग येत असतो, परंतु आता तिने ठरवलेलं असतं की सध्या तरी हिच्याशी चांगलं वागायचं आहे. त्यामुळे आता कला मात्र अद्वैतला वाटेल तसं बोलत असते. तू आमच्या परिस्थितीचा फायदा घेतला, आम्ही लहानचं मोठं ज्या घरामध्ये झालो ते मात्र तू बिझनेससाठी विकत घेतलं, माझ्या माणसांना विकत घ्यायला बघतो आहे आणि असं बरंच काही ती त्याला बोलू लागते. इकडे मात्र घरातल्या सगळ्यांना लक्षात येतं की अद्वैतने हे घर आता विकत घेतलेलं आहे, त्यामुळे सगळेजण हा प्रकार ऐकू लागतात. इकडे मात्र आता कला खूपच दुखावलेली असते, त्यामुळे ती त्याला खूप बोलू लागते. मला तर खरं असं वाटलं होतं तू माझ्यासाठी आगीमध्ये जेव्हा उडी मारली तेव्हा खरंच तू अगदी वेगळा माणूस आहे आणि आता तू हे जे वागला आहे त्यामुळे मी काय समजायचं, खरा अद्वैत कोणता आहे तूच मला सांग, आता उत्तर दे ना, काहीतरी बोल, का असाच उभा आहे माझ्याकडे बघत. आणि अजून त्याच्यावर खूप आरोप करू लागते की खरंच मला वाटलं नव्हतं की तू असा असशील, तुला ओळखण्यातच मी चूक केली आहे आणि असे अनेक आरोप आता ती अद्वैतवर करू लागते. इकडे मात्र अद्वैत तिला काही उत्तर देत नाही आणि कला मात्र त्याला आता खूपच ऐकवते, खरंच तू खूपच चुकीचा वागलेला आहे आणि मला खरंच वाटलं नव्हतं की तू असा वागशील, शेवटी तुम्ही ज्वेलर्स आहात आणि मोठी माणसं आहात, आमची खरंच नसेल तुमच्यापुढे काही पातळी, पण आमच्याकडे स्वाभिमान भरपूर आहे आणि तोच मात्र आता तू काढायला निघाला आहे. आणि तुला असं वाटत असेल की तू जर नेहमी मला दाबून वगैरे ठेवणार असेल तर तसं काही होणार नाही. इतक्यात सरोज उठून उभी राहते. अगं जरा ऐकून तरी घे, थांब जरा. तेवढ्यातच किंचाळत मात्र आता तिकडनं संगीता येते. थांब कला असं जोरातच ती किंचाळते. तेवढ्यात आता कला तिच्याकडे जाते आणि ती म्हणू लागते की आई बाबा तुम्हाला माहीत नाही यांनी काय केलं आहे. तर तेव्हा ते म्हणू लागतात की आम्हाला माहिती आहे त्यांनी काय केलं आहे. पुढे ती म्हणू लागते जरी माहिती जरी असतं तरी पण मग तुम्ही असे का शांत आहे आणि तुम्हाला काय वाटतं आहे त्यांनी बरोबर केलं आहे का? तेव्हा मात्र संगीता सांगू लागते हो त्यांनी जे बरोबरच केलं आहे, ते जे सगळं केलं आहे ते बरोबरच केलेलं आहे. आणि तुला काय वाटतं यांच्यासारखा देव माणूस कुठेच नाही. आम्ही आयुष्यामध्ये देव कधीच पाहिला नाही, पण या माणसाच्या रूपात आम्हाला देव दिसलेला आहे. पतसंस्थेची माणसं घरी आली होती आणि आम्हाला घराच्या बाहेर पण काढलं होतं, पण तुला माहिती नाही या माणसाला कुठून ही गोष्ट कळाली आणि तो तिथे आला आणि त्यांनी आपलं घर वाचवलं. त्यांनी नुसतं घर विकत घेतलेलं नाही, ते आपलं वाचवलेलं आहे, आपल्या डोक्यावरचं छप्पर वाचवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट तुला काय वाटतं गं, तुझ्या बाबांनी काल त्यांच्या डोक्यावर पाय ठेवलं तर तुला खूप राग आला होता ना, तर थोडासा तरी विचार कर. याच गोष्टीचे मात्र आभार मानण्यासाठी जावई बापूंच्या पायावर डोकं ठेवलं होतं आणि हेच तुला कळलं नाही. या माणसाच्या रूपात आम्हाला देवच दिसलेला आहे आणि ते तुला कधी कळणार. दुसरीकडे तिचे बाबाही तिला समजवतात की तुझ्या संसारामध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये आणि हे तुला कळू नये ही विनंती मीच त्यांना केली होती, त्यामुळे त्यांनी तुला सांगितलं नाही. आता मात्र कला अद्वैतला सॉरी म्हणते. अद्वैत म्हणतो की मला काही ऐकूच आलं नाही, पण मगाशी तर तुझा आवाज किती वर होता आणि आता किती खाली आहे. असं म्हटल्यावर आता कला त्याच्या जवळ जाते आणि त्याच्या कानात जोरातच ओरडून सॉरी असं म्हणते. हे बघून मात्र आता सरोजला प्रचंड राग येतो, परंतु आता ती शांतच राहते. दुसरीकडे मात्र कला पुन्हा कान पकडूनही त्याची माफी मागते आणि आता संगीतालाही समाधान वाटतं की आपल्या मुलीच्या संसारामध्ये जो काही गैरसमज झाला होता तो दूर झाला. इकडे राहुल आणि रोहिणी मात्र प्रचंड वाद घालत असतात की हे सगळं तुझ्यामुळं झालं आहे, तुला काही समजतच नाही, असले प्लॅन करतो. तेव्हा राहुल म्हणू लागतो मला काय माहिती होतं आता तिची आई येऊन सगळं काही गोळ घालेल म्हणून. तेव्हा रोहिणी म्हणते आता काही ना काही केल्याशिवाय मी माझं नाव रोहिणी असं लावणार नाही. इकडे मात्र राहुलही तिला साथ द्यायला तयार असतो. दुसरीकडे कला रूममध्ये येत म्हणत असते की बाबा आणि गुंड्या घरी पोचले आहे, आत्ताच तिचा फोन येऊन गेला. आणि दुसरीकडे अद्वैत मात्र तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नसतो, तो त्याचं त्याचं आवरत असतो आणि ही गोष्ट मात्र कलाच्या लक्षात येते. त्यामुळे ती त्याच्यासमोर जाते आणि त्याला म्हणू लागते काय रे, मी तुझ्याशी बोलते आहे केव्हापासून आणि तू काहीच का बोलत नाही?
तू माझ्यावर रागवला आहेस का? तुला माझ्याशी बोलायचं नाहीये का? आणि असं अनेक काय काय प्रश्न विचारून त्याला सारखी त्रास देत असते. परंतु तो काहीही लक्ष न देता तो स्वतः त्याचं त्याचं आवरतो आणि त्यानंतर मात्र तो बेडवर झोपायला जातो. तेवढ्यात आता पुन्हा कला त्याच्याजवळ येते आणि म्हणते, जरी झोपायचं असेल ना तर निदान वॉच काढून तरी झोप. आता मात्र तो हातातलं वॉच काढतो आणि साईडला ठेवतो. हे बघून कला म्हणते, म्हणजे तुला माझं सगळं बोलणं ऐकू येते पण तुला माझ्याशी बोलायचं नाहीये, बरोबर ना? आणि असं म्हटल्यावर पुन्हा ती म्हणते, बरं झालं जाऊ दे, चांगलंच झालं. लग्नानंतर मला कधीतरी एवढी शांतता भेटली आहे आणि ती मला फार आवडते आहे. म्हणजे आता मी बोलणार आणि तू ऐकून घेणार, किती छान आहे ना, नेहमी बायकोचंच बरोबर असतं. असं मात्र ती आता अद्वैतला ऐकवते. दुसरीकडे ती खूप बडबड करू लागते, परंतु अद्वैतला त्याचा काही परिणाम होत नाही म्हणून ती आपल्या मोबाईलवर अलाराम लावते आणि आता अलाराम साईडला ठेवून झोपी जाते. आता तिने मुद्दामूनच अलाराम लावलेला असतो की त्या आवाजामुळे अद्वैत उठेल. दुसरीकडे मात्र तीही झोपून घेते आणि लगेचच पाच मिनिटांनी अलाराम वाजतो आणि त्या आवाजाने मात्र अद्वैतला त्रास होत असतो आणि तो खूपच चिडतो की हिचं काय आहे नवीन नवीन आणि असं म्हणून तो फारच वैतागतो. त्यानंतर मात्र एवढ्या आवाजात कोण शांत झोपू शकतं असं तो म्हणतो आणि त्यानंतर हळूहळू तो पुढे सरकून अलाराम बंद करतो. अलाराम मात्र तो बंद करतो, पण तेवढ्यातच आता त्याचा तोल जातो आणि तो कलाच्या अंगावर पडतो. त्यामुळे आता कला जोरातच उठते आणि काय करतो आहे अद्वैत असं म्हणून स्वतःला झाकून घेते आणि त्यानंतर अद्वैत म्हणतो, अगं मी फक्त अलाराम बंद करत होतो, मी तसं काहीच करत नव्हतो. तेव्हा आता ती म्हणते, तसं म्हणजे काय, मग कशाला एवढं जवळ आला? तेव्हा तो म्हणतो, अगं मी तसं काय असं काय मी कसंच काही करत नव्हतो, मी फक्त अलाराम बंद करत होतो, त्याच्या आवाजामुळे मला झोप येत नव्हती. तेव्हा ती म्हणते, ते तर फक्त मी तुला त्रास देण्यासाठी लावला होता, कारण तू माझ्याशी बोलत नव्हता ना. आता हे ऐकून मात्र अद्वैत पुन्हा लक्षात येतं की आपल्याला हिच्याशी बोलायचं नाही, म्हणून तो पुन्हा झोपून घेतो. हा बरोबर आहे सगळं, तुला काही कळतच नाही. तेव्हा ती म्हणते, हो माहिती आहे, झाली माझी चूक, मी नव्हता अलाराम लावायला पाहिजे. तेव्हा तो म्हणतो, मी काय अलारामबद्दल नाही बोलत आहे. तेव्हा मग ती म्हणते, मग कशाबद्दल बोलतो आहे? लगेच तो म्हणतो, आरोप तर केवढे मोठे मोठे करतीस आणि त्यानंतर माफी पण मागते, पण त्याबद्दल काय पुढे? तर आता लगेच ती म्हणते, अच्छा तुला त्या विषयावर बोलायचं आहे का, बरं थांब. आणि ती बाजूला असलेला फ्लॉवर पॉट उचलते आणि अद्वैतला तो पुढे देऊन त्याला thank you आणि सॉरी म्हणते. आणि तेवढ्यातच अद्वैत म्हणतो, काय नको आहे मला हा माझ्या घरातलाच पॉट देते आणि मला thank you वगैरे म्हणते, नको आहे मला तो, ठेव तिकडं बाजूला.
त्यानंतर ती म्हणते, असं काय करतो रे, मी बघ तुला केवढा प्रेमाने दिला आहे, तरी पण तो म्हणतो नकोय मला सांगितलं ना, असं काहीतरी वेगळं करणं, वेगळं सगळं मीच सांगायचं आहे का तुला? तेव्हा ती म्हणते, बरं तू सांग ना, मला नाही कळत आहे, काय पाहिजे आहे तुला, तू सांग. तर तेव्हा तो म्हणतो, बघ नंतर पलटशील. तर तेव्हा ती म्हणते, अजिबात नाही, तुला जे पाहिजे ते मी देईल. आणि तेव्हा अद्वैत मांडी घालून तिच्यासमोर बसतो, नक्की देशील ना? आणि तेव्हा मात्र कला म्हणू लागते, एवढा विचार करतो आहे म्हणजे हा चांदेकर आहे शेवटी, नक्कीच काहीतरी महागातलं गिफ्ट मागणार असेल. आणि इकडे मात्र तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. दुसरीकडे अद्वैत म्हणतो, काय आहे ना, मी आजारातून उठल्यापासून खूप दिवस झाले डाएटचं जेवण जेवतो आहे. तेव्हा तो म्हण ती म्हणते, हो मग पुढे? मग तो सांगू लागतो, तू ना उद्या काहीतरी असं छान मस्त स्पेशल बनव आणि ते म्हणजे मला असं म्हणायचं आहे, तुला कळतं आहे ना? तेव्हा कलाला हसू आवरत नाही. मग ती म्हणते, म्हणजे तू खाण्याबद्दल बोलतो आहे? तर तोही लगेच हात करून म्हणतो, हो मी खाण्याबद्दल बोलतो आहे, मस्त असं बनव ना जे खाऊन मला मस्त असं ताव मारता येईल आणि इथे बेडवर छान झोप लागेल. आता मात्र कलाला खूपच हसू येतं. ती म्हणते, डन, उद्या सगळं मेनू तुझ्या आवडीचा. आणि हे ऐकून अद्वैत खूप खुश होतो आणि तो मस्त पुन्हा बेडवर झोपी जातो आणि त्याच्या चेहऱ्यावर खूप हसू असतं. हे बघून आता कला म्हणते, इतकं कसं कोणी माणूस निरागस असतं का, किती निरागस आहे हा वेडा. तर तेव्हा मात्र तो ऐकतो, काय म्हणालीस? तर ती म्हणते, काय नाही, गुड नाईट म्हणाली. आणि त्यानंतर दोघेही झोपी जातात. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत उत्साहामध्ये उठतो की आता कला काहीतरी स्पेशल बनवणार आणि तो ब्रेकफास्ट मागतो. तर कला त्याला काकडी आणि अंडे देते. ते बघून मात्र आता तो म्हणतो, अगं पण मी तुला काल काय सांगितलं होतं, तू विसरलीस का? तेव्हा ती म्हणू लागते, काय रे काय सांगितलं होतंस का, खरंच मला आठवत नाही. तर तेव्हा तो उठून उभा राहतो आणि संगीताला म्हणतो, तुम्ही हिला लहानपणी बदाम का नाही दिले हो खायला, हिला काहीच कसं आठवत नाही, सगळं विसरत असते. असं म्हणून वैतागून तो वरती रूमकडे निघून जातो. आणि इकडे मात्र आता संगीता कलाला फटके देते आणि म्हणते, काय गं तुला काही कळत नाही का, कशाला त्या भल्या माणसाला असा त्रास देत असती. आणि इकडे मात्र कला हसते आणि म्हणते, तेवढीच थोडीशी गंमत गाई, जाऊ दे. आणि असं म्हणून ती खूप हसू लागते आणि त्यांच्यासोबत रजनीसुद्धा हसू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.